नसतो. आणि प्रत्येक विषय समजून घेण्यासाठीची जी एक जिज्ञासू वृत्ती असते लागते ती त्यांच्यामध्ये असते. असं हे एक अष्टावधानी व्यक्तिमत्व कसं आहे हे सरांनी गेल्या तास दीड तासभर सगळ्या प्रकारच्या कामामध्ये त्यांनी माइलस्टोन कामगिरी कशी करून आणली, एक मैलाचा दगड असलेली कामगिरी कशी करून आणलेली आहे हे त्यांनी त्यांच्या ह्या व्याख्यानाच्या विषयातून मांडलं. सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं की हा काही माझा हे काही राजकीय भाषण नाही, हे व्याख्यान आहे, खरं आहे. व्याख्यानाला एक वैचारिक बेस असतो, एक अभ्यासाचा बेस असतो, एक संशोधनाचा बेस असतो, एक खरेपणाचा बेस असतो, एक सत्याचा बेस असतो. राजकीय भाषणामध्ये ते म्हणतात तसं फेकूगिरी असते, थापेबाजी असते, समाजाला भुलवणं असतं, त्यांच्या भावनांना आव्हान करणं असतं, त्यांना पेटवणं असतं, बिंबीच्या देठापासून ओरडणं असतं. पण व्याख्यान हे अत्यंत संथ गतीनं आणि वैचारिक एक फार मोठी पायाभरणी करणार असतं. पु ल देशपांडे की जगातला कुठलाही देश सर्वात श्रीमंत तेव्हा समजला जातो जेव्हा तिथली वैचारिक आणि सांस्कृतिक उंची ही उच्च दर्जाची असते. याच्यानं तुमची श्रीमंती मोजली जात नाही, तुम्ही मनानं, मेंदूनं आणि विचारानं किती श्रीमंत आहात याच्यावर तुमची उंची असते, याच्यावर तुमची श्रीमंती असते. आणि तेच खरं आहे. जो समाज विचारांच्या दृष्टीनं समृद्ध असतो तो खऱ्या अर्थानं सुखी, संपन्न आणि समृद्ध समाज असतो. आणि ही वैचारिक समाजाची वैचारिक बांधणी करायचं काम आधुनिक काळात ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यातलं एक व्यक्तिमत्व म्हणजे पवार साहेब आहे. अष्टावधानी असं म्हणत असताना राजकारणाच्या पलीकडं असलेलं जे एक समाजकारण नावाचं क्षितिज असतं ते अगोदर अगोदर सम समोर ठेवून मग राजकारण करणार असं हे व्यक्तिमत्व आहे. म्हणजे त्यांच्या प्रत्येक निर्णयाच्या मागे समाजाचं हित कसं आहे, लोकहित कसं आहे हे सरांनी सांगितलं. आणि असं कुठलंच क्षेत्र राहिलं नाही की जिथं त्यांनी क्रांतिकारक निर्णय घेतले आणि ते राबवले नाही. रयत शिक्षण संस्थेच्या अनुषंगानं त्यांनी काही गोष्टी सांगितल्या की या संस्थेला अत्याधुनिक विज्ञान, तंत्रज्ञान आणि स्पर्धा याच्या पाठीवर स्वार होण्यासाठी त्यांनी जी दिशा दिली. आपल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये दोन दिवस फार महत्वाचे असतात. एक बावीस सप्टेंबर, ज्यांनी या संस्थेची स्थापना केलेली आहे त्यांची जयंती आपण अत्यंत डामडौलामध्ये साजरी करतो आणि खूप विविध प्रकारचे कार्यक्रम संस्थाभर चालतात. आणि दुसरं नऊ मे की ज्या दिवशी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांचा स्मृती दिन असतो. त्या दिवशी आपण त्यांच्या विचारांची आठवण करण्यासाठी आणि आदरांजली वाहण्यासाठी साताऱ्यामध्ये एकत्र येत असतो. पवार साहेब रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष झाले एकोणीसशे एकोणनव्वद साली. तेव्हापासून संस्थेच्या दालनामध्ये वर्षातून एक दिवस निश्चितपणानं येतात, जगात ते कोठेही असले तरी. आणि तो दिवस असतो नऊ मे. आणि या नऊ मेच्या मुख्य कार्यक्रमामध्ये ते संस्थेला एक दिशा द्यायचं काम करत असतात. एक पथदर्शी उपक्रम संस्थेच्या हातात देतात. त्यांच्या मनोगतामधून ते आपल्या संस्थेतून काय झालं पाहिजे या अनुषंगानं बोलतात आणि त्याच्यातून सांगत असतात की हे हे झालं पाहिजे. आणि तो संपूर्ण वर्षभर संस्थेतल्या सगळ्या शाखांना, महाविद्यालयांना तो कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी ते वर्ष जे आहे ते त्यासाठी व्यतीत केलं जातं. तसंच मग हे स्पर्धा परीक्षेचं सुतोवाच त्यांनी नऊ मेच्याच कार्यक्रमात केलं. संगणक शिक्षणाचं सुतोवाच त्यांनी त्याच कार्यक्रमामध्ये केलं. आणि मग एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळी त्यांनी अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली आणि नऊ मेच्या कार्यक्रमात ज्यावेळी ते त्या ठिकाणी आले त्यावेळी त्यांनी जे मनोगत व्यक्त केलेलं आहे, सेवकांच्याकडनं केलेली व्यक्त केलेली अपेक्षा आणि त्याचबरोबरीनं संस्थेतून काय व्हावं या संबंधामध्ये मांडलेली भूमिका या त्यावेळी त्यांनी व्यक्त केलेलं होतं की आपल्या संस्थेमध्ये अशी खूप शहरं आहेत, म्हणजे महाराष्ट्रात अशी खूप शहरं आहेत की अशी खूप ठिकाणं आहेत की संस्थेची महाविद्यालय तिथं कार्यरत आहेत, शाळा विद्यालय आहेत, परंतु आजही आजही महाविद्यालयांमध्ये ग्रामीण भागातला शेतकरी आपल्या मुली पाठवत नाही. आजही ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये त्या संदर्भामध्ये अज्ञान आहे की मुलींना जर शाळेत पाठवलं, महाविद्यालयामध्ये उच्च शिक्षणासाठी पाठवलं तर त्या बिघडतील अशी भीती आहे, किंवा त्या सुरक्षित जाऊ शकतील का अशी भीती आहे. मग लोकांना सुरक्षित वाटावं, लोकांना आपली मुलगी निर्धास्तपणानं या महाविद्यालयात किंवा शाळेत पाठवावी असं जर वाटायचं असेल तर काही महाविद्यालय हे स्वतंत्रपणानं महिलांसाठी स्थापन केली जावी असं सुतोवाच त्यांनी केलं. आणि त्याच वेळी मला असं वाटतं जिथं आज जगताप सर काम करतायत ते सोलापुरातलं लक्ष्मीबाई भाऊराव पाटील बरोबर ना महाविद्यालय असेल, साताऱ्यातलं सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय असेल, उमरजचं महिला महाविद्यालय असेल आणि अहमदनगर शहरामध्ये असलेलं म्हणजे जे आज अहिल्यानगर म्हटलं जातं त्या शहरामध्ये असलेलं राधाबाई काळे महिला महाविद्यालय असेल, ही चार स्वतंत्र महिला महाविद्यालय एकोणनव्वद साली स्थापन झाली. अध्यक्ष पदाची सूत्र हातात घेतल्याबरोबर संस्थेमध्ये मांडलेली ही भूमिका, पवार साहेबांचा स्त्री दाक्षिण्यवाद, महिला सबलीकरणाच्या अनुषंगानं ते ज्यांनी अनेक जे निर्णय घेतलेत सरांनी सांगितलेले, मग ते तेहतीस टक्क्याच्या आरक्षणाचा विषय असेल, एका मुलीवर केलेलं ऑपरेशन असेल किंवा अनेक ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या, लष्करामध्ये स्त्रियांना भरतीसाठी राखीव जागा असेल, ह्या अनेक निर्णयांच्या बरोबरीनं संस्थेची धुरा हातात घेतल्याबरोबर मांडलेली ही भूमिका आणि स्थापन झालेली ही महिला महाविद्यालय. आणि हे खरं आहे, सर ज्या पद्धतीनं आज महिला महाविद्यालयात काम करतात तिथं त्यांना त्या अडचणी जाणवतात. मी स्वतः दहा वर्ष महिला महाविद्यालयात काम करत असताना ह्या सगळ्या गोष्टी मायक्रो लेवलवर अनुभवलेल्या आहेत की खरोखर तिथंही स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन उभं करत असताना मला काय काय अडचणी आल्या ते मी अनुभवलेलं आहे. आणि दूरदृष्टीचं नेतृत्व काय विचार करतं, अगदी खरं आहे. आजही ग्रामीण भागातील पालक, आज हे ग्रामीण भागातलं महाविद्यालय जरी असलं तरी हे नगरपालिकेच्या अंतर्गत येतं आणि आसपासची खेडी जर आपण पाहिली तर आजही खूप मागास खेडी आहे. म्हणजे जस्ट मी काळे सरांच्या गावाच्या पलीकडे एक गाव आहे होतो एकदा, एक पंधरा आठ, आजही मला असं वाटलं की मी म्हणजे अजूनही कर्जत आई वडील मुलीला शहरामध्ये शिकायला पाठवायचं तर घाबरतात. आज आमच्या महाविद्यालयामध्ये अगदी करमाळ्याच्या पलीकडे पासून बीड, आष्टी, परांडा इथं पासूनच्या मुली येतात. पहिल्यापासून हे शिक्षणाचं माहेरघर आणि ज्ञानाची पंढरी मानलं जातं. पण आज आज सुद्धा काही पालकांना मुलींना पाठवावं का अशी भीती वाटते, त्यांना खोली करून राहू द्यावं का, कारणामुळं पालक आपल्या स्थापन झाली. जर आपण एकोणनव्वद पासून आजपर्यंतचा विचार केला तर पस्तीस वर्षाच्या काळामध्ये किती मुली शिकल्या, किती मुली समृद्ध झाल्या, वैचारिक दृष्ट्या असेल किंवा ज्ञानाच्या दृष्टीने असेल, किती मुली अधिकारी झाल्या, नोकरीच्या क्षेत्रात गेल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. हे खरं तर पवार साहेबांचे ऋण आहेत, त्यांनी त्या काळात तो निर्णय घेतला आणि चार स्वतंत्र महाविद्यालय झाले. हे महाविद्यालय को एज्युकेशन असलं, इथं मुलं मुली एकत्र शिकतात, हे ठीकच आहे. या महाविद्यालयावर सुद्धा पवार साहेबांची विशेष कृपादृष्टी राहिली. म्हणजे पवार साहेब अध्यक्ष नसतानाच्या काळात फक्त मॅनेजिंग काउन्सिलवर होते, तेव्हा यशवंतराव चव्हाण साहेबांबरोबर आले होते उद्घाटनाला, महाविद्यालयाच्या इमारतीच्या उद्घाटनाला चौसष्ट सदुसष्ट तो काहीतरी काळ आहे, सदुसष्टचा. त्यानंतर परत मुख्यमंत्री झाले आणि नंतर अध्यक्षही झाले, त्यावेळी एकदा आले.
आणि आमचं सर्वांचं सद्भाग्य आहे, गेल्या तीन वर्षात साहेब दोनदा या महाविद्यालयात आले. एक महाविद्यालयासाठी जे सुसज्ज असं सभागृह उभं राहिलेलं आहे, ज्याला त्यांच्या आईंचं नाव आपण दिलेलं आहे, जे सभागृह महाराष्ट्रातल्या कुठल्याही महाविद्यालयामध्ये नाही आणि ते साहेबांच्या मदतीतून उभं राहिलेलं महाविद्या सॉरी सभागृह आहे. हे सभागृह ही या महाविद्यालयाची एक शान आहे, आन आहे, बाण आहे. अनेकदा त्या सभागृहाबाबतीतही व्यावहारिक नातं जोडलं जातं, पण मी खूपदा सांगत असतो की आज आजचं व्याख्यान हे तिथं जर आम्हाला ठेवता आलं असतं तर तुम्ही मांडलेले विचार आम्हाला एक हजार मुलांपर्यंत देता आले असते. पण आज परीक्षा चालू, अनेक बाबी चालू आहेत, म्हणून आम्ही याला थोडीशी मर्यादा आणली. आज एक शंभर मुलांना खऱ्या अर्थानं कळलं खरंच पवार साहेब काय फेक नेरेटिव्ह. या भारताला लागलेला एक रोग आहे गेल्या पाच हजार वर्षापासूनचा. एखादा विजेता, एखादा यशस्वी माणूस, एखादा दूरदृष्टीचा माणूस किंवा एखादा सज्जन माणूस जर हरत नसेल, पराभूत होत नसेल तर बदनामी करून त्याला हरवायचं, बदनामी करून त्याला पराभूत करायचं. हा भारतीय माणसाला आतून लागलेला एक रोग आहे. आणि त्या पद्धतीनं साहेबांविषयीचे अनेक फेक नरेटिव्ह सुद्धा पसरवले गेलेले आहेत. खरं साहेबांचं व्यक्तिमत्व हे खरं कुणाला कळलंच नाही. एक राजकारणातलं धुरंधर व्यक्तिमत्व म्हणून ठीक आहे, ते राजकारण हा पार्ट वेगळा आहे, पण त्यांचं समाजकारण, त्यांचं देशकारण, त्यांचं कुटुंबकारण, त्यांचं माणसासाठीचं जे काही ज्याला आपण विचारकारण म्हणतो ते आपण जर तपासून पाहिलं तर खरं या महाराष्ट्राची पुरोगामी म्हणून निर्माण झालेली जी ओळख होती त्याला पुढे न्यायचं काम त्यांनी समर्थपणाने केलेलं आहे. नाहीतर मग या ठिकाणी सामाजिक अनागोंदी निर्माण झाल्याशिवाय राहिली नसती. पण खूप फेक नरेटिव्ह आज सामाजिक माध्यमातून पसरवले जातात आणि मग आम्ही त्याच्याच मागे लागतो खूप खूप वेगवेगळ्या पद्धतीने. आणि समाज ही जी सोशल मीडिया आहे याचा एवढा मोठा प्रभाव आहे की खरोखर लोक म्हणजे अक्षरशः खालच्या पातळीवर जाऊन नावं ठेवतात. पण हे हिमालयाच्या उंचीचं व्यक्तिमत्व आपण जे म्हणतो ते आपल्या संस्थेला अध्यक्ष म्हणून लाभलं हे आपल्या सर्वांच्या दृष्टीनं फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. ज्यांनी त्यांना खऱ्या अर्थानं जवळून अभ्यासलं असं हे व्यक्तिमत्व होतं, म्हणून ते अधिकारवाणीनं बोलू शकत होते. कारण त्यांना हा अभ्यास करण्यासाठी अनेक पुरावे गोळा करावे लागलेले आहेत, अनेक पुरावे तपासावे लागलेले आहेत, सत्य त्यातलं शोधावं लागलेलं आहे, तेव्हा त्याच्यावर त्यांचं संशोधन झालेलं आहे, तेव्हा त्याच्यावर त्यांची पीएचडी झालेली आहे. ती अशी वरवर केली गेलेली गोष्ट नाही, सोशल मीडियावर आलेल्या पोस्टवर केलेली गोष्ट नाहीये.
खोलामध्ये जाऊन ती माहिती खोदून त्यांनी हे सत्य आपल्या पुढे मांडलेलं आहे. आणि हेच खरं सत्य आहे, हेच खरं सत्य आहे, हेच खरं व्यक्तिमत्व आहे. पवार साहेबांच्या संदर्भातला तो काही संस्थेच्या अनुषंगानं त्यांनी जी सांगत असताना मला तो एकोणनव्वदचा किस्सा मुद्दाम आठवला की एक अष्टावधानी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे कसं पाहता येतं. म्हणजे महिला सबलीकरणाच्या अनुषंगानं जी धोरणं त्यांनी राबवलेली आहेत त्यातलं संस्थेतलं एकच मी फक्त उदाहरण सांगितलं, आणखी खूप गोष्टी आहेत, खूप गोष्टी आहेत. आणि काळाबरोबरीनं सगळे बदल स्वीकारित आणि करीत करीत जाणं तेही संस्थेत करत असताना त्यांनी या वर्षी या वर्षी जो कार्यक्रम संस्थेला दिलेला होता ए आय तंत्रज्ञान आणि प्रत्येक ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीनं इंटरॅक्टिव्ह पॅनलच्या साह्यानं विद्यार्थ्यांना शिकवावं आणि त्याची शंभर टक्के अंमलबजावणी करायला सांगितली. आपल्या महाविद्यालयातल्या पस्तीस वर्गांमध्ये आपण इंटरॅक्टिव्ह पॅनल बसवत आहोत यावर्षी. इंटरॅक्टिव्ह पॅनलच्या द्वारे तुम्ही शिकाल त्यावेळी तुम्हाला कळेल, अरे पवार साहेबांचं काय, म्हणजे खरं तर ही दूरदृष्टी काय, ए आय तंत्रज्ञान इथं राबवलं जाणं किती गरजेचं आहे. म्हणजे काळानुसार जे बदल शिक्षणातले व्हायला हवेत त्याचा एक दिशादर्शक मॅप हा साहेबांच्या मेंदूतून पुढे येतो आणि नऊ मेला सर्वांसमोर मांडला जातो. मग काळानुसार हा माणूस या पद्धतीनं पुढे पुढे चाललेला आहे. थांबणं ज्याला माहित नाहीये, पंच्याऐंशी क्रॉस करत असतानाही थांबणं माहित नाही, सरांनी त्याच्यावर प्रकाश झोत टाकला. खरंच आहे, एक दुर्दम्य आशावाद ज्याला काय म्हणतो तो युवा पिढीनं त्याच्याकडून शिकावा. आज आज आमच्या मुलांमध्ये इतक्या लवकर नर्व्हसनेस येतो, इतक्या लवकर नैराश्य येतं, इतक्या लवकर आपण डिप्रेशन मध्ये जातो, खूप लवकर, इतक्या लवकर की बस. आणि किरकोळ फुटकळ गोष्टी असतात. मोठ्या गोष्टीसाठी एखादी गोष्ट समजा निराशा आली तर आपण समजू शकतो, फार किरकोळ गोष्टी असते. हल्लीचे इतके फुटकळ फुटकळ आहे, तिनं माझ्याकडे पाहिलं तर किती पचवलेली असावी, किती पचवलेली असावी, त्याला काही मोजदाद नाही, मोजदाद नाही. मोठ्यांचं आपल्याला फक्त मोठं पण दिसतं, पण त्याच्या मागे किती प्रचंड मोठा संघर्ष असतो, किती प्रचंड मोठी यातायात असते, किती प्रचंड मोठे परिश्रम असतात, कष्ट असतात, हे खोलात गेल्यावर कळतं. आणि सरांनी हे सगळं सगळं भारी भारी मांडलं, पण त्याच्या मागे प्रचंड मोठा संघर्ष आहे की गावगाड्यातल्या बाजार हाटापासून सुरू झालेला प्रवास तर अगदी देशाच्या संरक्षण मंत्रीपदापर्यंतचा, आणि आजही आजही तितक्याच दुर्दम्य इच्छाशक्तीनं तरुणांपुढे चालला. आम्हाला एकोणीसशे एकोणीस साल सगळ्यांना आठवतं. खरं खरं आहे, त्या काळात खरं साहेबांचं एक गारूड तयार झालं होतं तरुणांमध्ये, खरोखर.
तरुणांच्या गळ्यातले ताईत झाले एकोणीस साली, आणि ते फक्त एका पावस पावसाच्या सभेनं, एका पावसाच्या सभेनं त्या काळात तरुणांचे आयडॉल झाले पवार साहेब. आणि मग संकट एव कोठेही धावून जाऊ आम्ही या उक्तीप्रमाणे, या उक्तीप्रमाणे संकट मोचक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मग तो लातूरचा भूकंप असेल, तुमचा किलारी म्हणजे गुजरातचा असेल, किंवा आणखी अनेक प्रकारची नैसर्गिक संकट असतील, मानवी संकट असतील. एवढंच नव्हे तर एक पाच सहा महिन्यापूर्वी ज्यावेळी स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी मुलं पुण्यामध्ये पुण्यामध्ये हरताळ करत होती, उपोषण करत होती आणि तिथं अत्यंत बाका प्रसंग निर्माण झालेला होता, त्यावेळी स्वतः पवार साहेब आपल्या तालुक्याच्या दौऱ्यावर असताना इथलं सगळं थांबवून संध्याकाळचे दहा नंतर जाऊन त्या मुलांना भेटले. अरे कुठून येतं हे सगळं बळ, कशासाठी हे सगळं आहे? कुठंतरी आत जे काही घालमेल असते ना, ती या मोठ्या व्यक्तिमत्वांना स्वस्थ बसू देत नाही, स्वस्थ बसू देत नाही. आणि मग असा हा दुर्दम्य जो काही आशावाद म्हणतो, इच्छाशक्ती म्हणतो, अत्यंत दुर्धर अशा असलेल्या आजारावर मात करून पुन्हा नव्या उमेदीनं ह्या प्रवाहात येणं आणि समाजाबरोबरीनं चालणं. लोक माझे सांगातीचा उल्लेख केलाय, खरं आहे, त्यांचं टॉनिक म्हणजे लोक आहेत. लोक माझे सांगाती असं त्या पुस्तकाचं नाव आहे. टॉनिकच लोक आहेत. लोक आले की त्यांचे आजार पळून जातात. म्हणजे काही माणसं प्रचंड माणूस घाणी असतात, त्यांना एकट्या एकट्याला जगायला फार आवडतं. ते राहिलं तर नवी ऊर्जा मिळते. असं हे व्यक्तिमत्व आहे. लोक यांचे टॉनिक आहे. अशा ह्या समाजाच्या प्रवाहाबरोबर चाललेलं, समाजाचं राज राजकारण करत चाललेलं हे व्यक्तिमत्व असं वारंवार जन्माला येत नसतं, लक्षात घ्या, वारंवार जन्माला येत नसतं. आणि मग अशी व्यक्तिमत्व संशोधनाचा विषय होतात आणि तरीही तो विषय संपत नाही. आणि असे पवार साहेब आपल्याला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून लाभले, असं मी जे काही म्हटलं ते आपलं सर्वांचं भाग्य असल्याचं. तर अ त्र्याण्णव सालाचा, बहात्तर सालाचा एक उल्लेख सरांनी या ठिकाणी केलाय की संकट एवो कोठेही धावून जाऊ आम्ही. लगेच काहीतरी त्याच्यातून आणि काहीतरी असं निर्माण होतं की ते माइलस्टोन असतं, ते माइलस्टोन असतं, ते पथदर्शी असतं, जगानं त्याचा आदर्श घ्यावा. त्यांनी पंचायत राज विधेयकाच्या अनुषंगानं एक भूमिका मांडत असताना एक सहज मलाही आठवलं बहात्तर सालात.
की एकोणीसशे बहात्तरला खरोखर या राज्याची परिस्थिती अत्यंत भयावह होती. आम्ही कुठेतरी नुकतेच जन्माला येऊन रांगत होतो, पण आम्ही ज्यावेळी ऐकतो जुन्या लोकांच्या तोंडून की तो महाभयावह असा दुष्काळ, इथं तर किती भयावह असेल मला माहित, अत्यंत महाभयावह असा तो दुष्काळ. आणि त्या दुष्काळाच्या पोटातून जन्माला आलेली एक योजना, रोजगार हमी योजना, रोहियो नावाची, साहेबांच्याच त्या काळातल्या दृष्टिकोनातून, आणि तिचं केंद्र सरकारनं मनरेगाच्या नावाखाली केलेलं नामकरण. ही योजना अनेकांना जगवायला साह्यभूत ठरलेली योजना आहे. आणि तो बहात्तरचा दुष्काळ हा कुणीही विसरू शकत नाही त्या पिढीतले लोक. त्याच्यानंतर मग जी धवल क्रांती, श्वेत क्रांती, हरित क्रांती ह्या भाषा आम्ही क्रांतीच्या करतो, सरांनी तो पट मांडला आणि खरंच खरंच आपला देश आयातीकडून निर्यातीकडे गेला, सिंचन वगैरे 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 हे सगळं समृद्ध पाहायला भारी वाटतं. पण एकदा फक्त एक दोन तीन महिने पाणी नका मिळू देऊ, मग पहा कळतं दुष्काळाच्या झळा काय असतात. आणि आम्हाला तुम्हाला सांगायची गरज नाही, आपण सगळे त्या पट्ट्यात राहणारे लोक आहोत, पर्जन्य छायेच्या पट्ट्यात. आपल्याला दुष्काळाच्या झळा काय असतात माहित आहे, माहित आहे. पण आज जो काही आपलं राज्य, आपला देश सुजलाम सुफलाम झालेला आहे, त्या सुजलाम सुफलामतेच्या मागे माग त्याच्या मागे ही व्यक्तिमत्व आहे. त्यातलं पवार साहेबांचं कृषी मंत्री म्हणून असताना केलेलं कार्य हे अत्यंत क्रांतिकारक अशा पद्धतीचं हे कार्य आहे. तर अशा पवार साहेबांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण दरवर्षी एक पाच सहा दिवस विविध प्रकारचे उपक्रम आपण घेत असतो. आज सकाळी रक्तदानाच्या उद्घाटनानं त्याची सुरुवात आपण केली. आता जगताप सरांसारखं इतक्या अधिकारवाणीनं, खरं तर सर तुमचे फार बारकावे आहेत अभ्यासातले, आम्ही हा सगळा वरवरचा केलेला अभ्यास आहे, खोलात जाऊन नाही आमचा अभ्यास, तर तुम्ही खरोखर संशोधन करून हा विषय पूर्ण उकलून पाहिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही तितक्या अधिकारवाणीनं बोलू शकतात. आणि म्हणूनच त्याच्यावर पीएचडी केलेल्या व्यक्तीला बोलायला लावलं तर खरं काय आहे ते पुढे यायला मदत होत असते. म्हणून आम्ही तुम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं. खूप चांगल्या पद्धतीचा सर्व व्यापी प्रकाश आपण या ठिकाणी या विषयावर टाकला. हल्ली व्याख्यान वगैरे असं म्हटलं की थोडंसं आधीच आमच्या पोटात खरं तर गोळा उठतो, व्याख्यान मग आता काय, आता विद्यार्थ्यांच्या उठणं साहजिकच आहे, पण आमच्या पण उठतो. आम्ही ऐकत होतो आम्ही ऐकत होतो त्यावेळी आम्हाला असं वाटलं की राज्यशास्त्राचा माणूस सुद्धा इतक्या अधिकारवाणीनं एखाद्या विषयावर इतक्या प्रभावी पद्धतीनं मांड मांडू शकतो, त्याला मांडता येऊ शकतं. आणि आमच्याकडे तुम्ही शिंदे सरांचा उल्लेख केला, त्यांनाही आम्ही राजकीय धुरंधर असंच मानतो. पुढच्या वर्षी त्यांनी या ठिकाणी या विषयावर इतक्याच ताकदीनं अभ्यास करून खरं तर आपल्या हक्काचा व्याख्याता म्हणून तयारी करावी असं त्यांना मी निमंत्रण या ठिकाणी या निमित्तानं देतो. आणि पुढच्या वर्षाच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तुम्हीच असाल असं जाहीर करतो. पुन्हा एकदा साहेबांना म्हणजे शंभरपेक्षा जास्त वर्षाचं आयुष्य लाभो अशी या ठिकाणी मी प्रार्थना करतो. आणि आपण खूप चांगला प्रकाश या विषयावर टाकून आम्हालाही काही ते गोष्टी नव्यानं सांगितल्या त्याबद्दल आपणास धन्यवाद देतो. जय हिंद, जय कर्नाटक.